तर I P L दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या दिवशी मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्ज हे दोन महासंघ आमनेसामने आले होते. तर लीगच्या इतिहासातील दोन सर्वात यशस्वी संघ आमनेसामने येतील तेव्हा चाहत्यांना उत्साह असतो. पण चेन्नईच्या संघाने हा सामना पाहिला तर चार विकेट्सने सहज जिंकला. तर या सामन्यात पाहिलं तर खलील अहमदने चांगली भूमिका बजावत चेन्नई सुपर किंग्जला चांगली सुरुवात करून दिली होती, ज्यात रोहित शर्मासारख्या खेळाडूचा महत्त्वाचा विकेट हा त्याने घेतला होता. पण तथापि आता सामन्यानंतरून एक व्हिडिओ हा व्हायरल होतोय, जो पाहून चाहत्यांनी सोशल मीडियावर या संघावर आणि या खेळाडूंवर टीका करायला सुरुवात केली. असं म्हटलं जाते की सी एस केने बॉल टॅम्परिंग ही केलेली. मग अशात नेमकं हे प्रकरण काय, हा व्हिडिओ काय, याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर कालचा सामना पाहिला तर सी एस के संघाने सहजरित्या चार विकेटने जिंकला. पण अशात सी एस केच्या विजयानंतरून सोशल मीडियावर एक व्हिडिओ मात्र आता चांगलाच व्हायरल होतोय, ज्यामध्ये खलील अहमद त्याच्या खिशातून काहीतरी काढताना दिसतोय. इतक्यातच ऋतुराज गायकवाड येतो, दोघेही काहीतरी बोलतात आणि चेंडू खलीलकडे सोपवला जातो. ज्यानंतर खलील तिथून निघताना शांतपणे कॅप्टनला काहीतरी देतो, जो कॅप्टन ऋतुराज गायकवाड आपल्या खिशात ठेवतो. एकूणच काय या व्हिडिओत पाहायला मिळते. तर खलील गोलंदाजी करताना धावपट्टीवर मार्क करत असताना पहिल्याच ओव्हरमध्ये ही घटना घडली होती, ज्याचमुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावर चाहते शेअर करतात आणि चेन्नई सुपर किंग्जवर बॉल टॅम्परिंगचा आरोप हे करताना दिसतात. त्यामुळेच आता व्हिडिओ नंतरून सी एस के संघावर जर कारवाई झालीच तर त्यांच्यावर दोन वर्षांची बंदीसुद्धा होऊ शकते. मग अशात बॉल टॅम्परिंग आणि तसंच बंदीचा नेमका नियम काय, आता आपण हे पाहूयात. तर खरं तर आम्ही तुम्हाला सांगू की बॉल टॅम्परिंग तर खरं तर बॉल टॅम्परिंग हा एक नियम आहे, ज्यामध्ये जर कोणी बॉलशी छेडछाड करताना पकडलं गेलं तर त्याला कठोर शिक्षा ही दिली जाते. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सुद्धा हा नियम अनेकदा दिसून आलेला आहे. तर आपण या संबंधी प्रकरण पाहिलं तर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलियन खेळाडूंचा समावेश असलेला सँडपेपर घोटाळा हा सर्वात लोकप्रिय झाला होता. यामध्ये स्टीव्ह स्मिथ, डेव्हिड वॉर्नर आणि कॅमरॉन बॅनक्रॉफ्ट यांना कठोर शिक्षा तेव्हा देण्यात आली होती. तर आपण I P एलबद्दल बोललो तर I P एलमध्ये तरी आत्तापर्यंत असं कोणतंही प्रकरण समोर आलेलं नाही आहे. पण यावेळी हा मुद्दा किती तापतो हे आपल्याला काही वेळातच किंवा दिवसातच हे कळून येईल. साधारणपणे क्रिकेटच्या नियमांनुसार एम सी सी कायदा बेचाळीस पॉईंट तीन अंतर्गत बॉल टॅम्परिंग हा गुन्हा मानला जातो. तर या अंतर्गत असं करणाऱ्या खेळाडू किंवा संघावर एक ते दोन वर्षांची कायद्यानुसार बंदी घातली जाऊ शकते. त्यामुळे एकूण पाहिलं तर आता सी एस केच्या या व्हायरल व्हिडिओ नंतरून नेमकं सत्य काय हे समोर येईलच, ज्यानंतर सी एस के संघावर कारवाई होते का हे पाहण्यासारखे. दरम्यान हे ते लक्षात घेण्यासारखे की चेन्नई सुपर किंग्ज या संघावर आधीसुद्धा दोन वर्षांची बंदी घालण्यात आली होती. दोन हजार तेरामध्ये उघडकीस आलेल्या स्पॉट फिक्सिंग या प्रकरणात राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्ज या संघांवर गंभीर आरोप हे करण्यात आलेले, त्यामुळे दोन्ही संघांवर दोन हजार सोळा आणि सतरामध्ये दोन वर्षांची बंदी घालण्यात आली होती. त्यानंतरून दोन हजार अठरामध्ये फ्रँचायझी लीगमध्ये ही परतली होती. जर ही बाब आता खरी ठरली तर फ्रँचायझीच्या अडचणी पुन्हा एकदा हे वाढू शकतात. तथापि चाहत्यांनी शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये किती तथ्य आहे हे तपासानंतरूनच कळेल. अशात या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.